संभाजीनगरमध्ये धक्कादायक प्रकार. नवसा'च्या नावाखाली लपवली पतीची नपुंसकता, सासरच्या दहा जणांवर गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर शहरात लग्नानंतर फसवणुकीचा एक अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. स्वतःच्या मुलामधील नपुंसकत्व लपवण्यासाठी चक्क नवस आणि ब्रह्मचर्याचे कारण पुढे करण्यात आले. अखेर या प्रकरणी पीडित विवाहितेच्या तक्रारीवरून पती, सासू सासरे, नणंद आणि इतर नातेवाईकांसह एकूण दहा जणांवर फसवणूक आणि छळाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमकं प्रकरण काय? मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरमधील एका उच्चशिक्षित तरुणीचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला होता. लग्नानंतर सुखी संसाराची स्वप्ने पाहणाऱ्या या नववधूला काही दिवसातच पतीच्या विचित्र वागण्याचा सामना करावा लागला. लग्नाच्या पहिल्या रात्रीपासूनच पतीने तिच्याशी शारीरिक संबंधास टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. जेव्हा पत्नीने याबद्दल विचारणा केली तेव्हा पतीने मी देवाला नवस बोललो आहे आणि त्यामुळे मला काही काळ ब्रह्मचर्य पाळावे लागेल असे कारण पुढे केले. धर्माच्या आणि देवाच्या नावाखाली त्याने पत्नीला स्पर्श करणे टाळले. सुरुवातीला पत्नीने या गोष्टीवर विश्वास ठेवला, परंतु महिने उलटूनही पतीच्या वागण्यात बदल होत नसल्याने तिला संशय आला. असं उघड झालं सत्य. पतीने सतत शरीरसंबंध टाळल्यामुळे विवाहितेने सासूसासऱ्यांना याबाबत कल्पना दिली. मात्र सासरच्या मंडळींनी मुलाला समज देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरं दिली. अखेर पत्नीने पतीला वैद्यकीय तपासणीसाठी आग्रह धरला असता त्याने टाळाटाळ केली. कालांतराने वैद्यकीय अहवाल किंवा इतर पुराव्यातून पती नपुंसक असल्याची बाब समोर आली. लग्नापूर्वी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मुलाच्या घरच्यांनी जाणीवपूर्वक लपवून ठेवली होती, हे स्पष्ट होताच विवाहितेने जाब विचारला. यानंतर सासरच्या मंडळींनी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू केला. तिला माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावला आणि शिवीगाळ केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पीडित विवाहितेने पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिच्या तक्रारीनुसार पोलिसांनी पती, सासू सासरे, दीर, जावा आणि नणंद अशा एकूण दहा जणांविरुद्ध फसवणूक करणे कलम चारशे वीस, विश्वासघात करणे आणि विवाहितेचा छळ करणे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ यासह विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.